दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव प्रथमेश तांबे हिवरे.
हिवरेमधून आला तुम्ही.
हा, आपल्या बैलाचं नाव सुंदर आहे.
मला सांगा की आपल्या बैलाचं नाव काय, काय सांगाल त्याच्याबद्दल, खरेदी कुठली आणि कशा प्रकारे तो मैदानात आला?
बैल हा तसं म्हणा गेलं तर सासवडचा बैल आहे.
हं,
सोमनाथ शेठ जागदाळे गाराडे लक्षाच्या धावणीचाच बैल आहे आपला हा.
हं, हां
तर हा बैल आपल्याकडे सांभाळायला आला आहे.
हां
शेठचं म्हणजे असं आहे आपल्याकडे की शेठने आपला स्वतःचा बैल म्हणून आपण हा बैल सांभाळतो.
हां.
शेठचा एवढा आपला विश्वास आहे.
हं,
आणि बैल आपल्या आल्यापासून दोनदा राहिला, म्हणजे आज पहिल्यांदा गटपास केला आणि एक मागच्या मंगळवारी अंगापूरचं मैदान होतं, त्यात क्वार्टर फायनलला राहिला.
हं, हं, हं.
हा,
खरेदी केल्यापासून कुठली कुठली मैदान केली आतापर्यंत?
आपल्या आल्यापासून दोनच मैदानं केली, एक अंगापूरचं एक केलं आणि आजचं दुसरं महाराष्ट्र केसरी किन्हीचं मैदान.
हं. अंगापूरच्या मैदानात कसा पळाला तो?
अंगापूरच्या मैदानात एक नंबर पळा, आदत घेऊन पळा, अजय झांजुर्णे यांचा आदत घेऊन पळाला.
हं,
एक नंबर बैल पळतो आपला, जेवढी बैलावर गाडी असेल तेवढा बैल पळतो.
हं. कोणत्या खांदी चांगला आहे?
दुई खांदे आतनं पळतो, पण उजवीनं खूप स्पीड लावतो.
उजवीने खूप स्पीड लावतो.
हां,
मला सांगा की त्याची ज्यावेळेस तुमच्या दावणीला आला त्याच्यामध्ये तुम्ही काय बदल करता, म्हणजे खुराकामध्ये, त्याची प्रॅक्टिसमध्ये काय बदल करता पळण्यासाठी?
आता आपल्या दावणीवर आल्यापासून आपण ह्याला रोज 5 किलोमीटर चालवतो.
हं,
2-4 दिवसात मग एकदा अवताला आणतो आणि काही एक आठवड्याच्या ह्याच्यानुसार आपण फेरं काढतो.
हं,
आपले काही गावची स्वतःची फाटे, त्या फाटीवर आपण स्वतः फेरं काढतो.
हं. प्रत्येक मोठ्या मैदानात आपल्याला यायचं असतं, मग मोठ्या मैदानाची तयारी तुम्ही कशा प्रकारे करता आणि इथून पुढची जी मैदानं असतील आता तुमची, कशी तयारी करणार आहात तुम्ही?
आता हेच की आपला आधी विषय करतो आपण, समजा एखादा पायरा झाला तर आधी आपण त्या आपल्या फाटीवर गाडी आणून बघतो की जी गाडी जर चांगली पळली तर आपण 100% पुढच्या मैदानात ते आपण गाडी आणतो.
हां. हं.
आणि गाडी
पायऱ्याच्या अडचणी आत्तापर्यंत आल्यात का तुम्हाला?
हा खूप अडचणी येतात तशा पायऱ्याच्या बैल आपला पळतो, हे करतो.
हां.
आता हे आपल्या संघ आज बैल पळाला बघा, ते प्रताप बर्गे कोरेगाव नाना यांचा खेकडा पळाला आज आपल्यासोबत.
हं, हं. कशी गाडी पळाली आज?
गाडी उत्तमरित्या पळाली, एक नंबर गाडी पळाली.
तुमच्यासोबत कोण कोण असतं आणि प्रत्येक मैदानात कोण कोण येतं तुमच्यासोबत?
आता प्रत्येक मैदानात असतो गौरव बेडे आपला सुट्टी मेकर आहे, परत विक्रम खताळ असतो, शुभम खताळ, शुभम शेळके, अजय जाधव, हे सर्व आपले सहकारी मित्र आपल्या सदैव सोबत असतात.
हं, हं. सदैव सोबत असतात.
हा, ह्यांच्यामुळे तर आपलं एवढं सगळं म्हणजे होऊ शकतंय.
हं. तुम्ही ज्यांच्याकडून घेतला बैल म्हणजे तुमच्या दावणीला आलाय, मला सांगा की त्यांची काय अपेक्षा, म्हणजे कसं तुमचं त्यांच्यावर कॉन्टॅक्ट झालं सगळं?
कॉन्टॅक्टमध्ये ते आपले मित्रच आहेत. आपले मागच्या वेळेस एकदा त्यांच्या इथं आपण पळा गेलेलो तेव्हा त्यांना आपला पण बैल पळताना बघितला, तेव्हा असंच आपलं कॉन्टॅक्ट झालं होतं त्यांच्यासोबत की ते म्हणले बैल आहे असा असा बैल आहे, त्यांनी व्हिडिओ पाठवल्या, बैल व्हिडिओ म्हणजे चांगला पळताना दिसला, त्यामुळे आपण त्यांना म्हणलं ठीक आहे शेट येऊ द्या बैल. आणला की 2 दिवस रेस्ट ठेवली आणि तिसऱ्या दिवशी आपण फेरा टाकला, बैल एक नंबर पळाला, दोन्ही खांद्यातनं बैल एक नंबर पळाला.
तुम्ही आत्तापर्यंत बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला किती वर्ष झाले आल्यापासून?
4 ते 5 वर्ष झाली. आता आजचं म्हणजे आपल्याला मदत केली हे आपले दिलावर भाई कोरेगाव, जमीर शेठ सय्यद माधवपरवाडी यांच्यामुळे आज पायरा झाला. हा,
काय काय वाटतंय पुढे काय बदल हवे?
एखादा बाबा ज्याचा बैल पळतोय त्यांना फक्त एवढंच की आपण मागितलं की त्यांनी फक्त बैल द्यावा, आपल्या पण वस्तू पळते असं. त्यामुळं आणि वायदीचा प्रकार लय वाढलाय, दुसरं बाकी नाही काय.
हम्म. हम्म.
ज्याला आपण मोठ्या पायऱ्यात मागा गेलो की वायदे पहिल्यांदा मागतात ते.
हम्म.
हा,
तुम्ही जेव्हापासून बैलगाडी क्षेत्रात आला असाल, तुमचं एखादं स्वप्न असेल, ते स्वप्न कोणतं आहे आणि त्याची तयारी कशी चालू आहे तुमची?
आपलं एक स्वप्न, त्यांनी भले पहिला नंबर आपल्याला अपेक्षा नसतीच कधी, फक्त बैलाने आपल्याला फक्त गोलाला नाही एवढीच आपली अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही आपल्याला.